मित्रांनो, बापू काय अँकरिंग करताय.
3 किलोमीटर आहे घाटकोंडवाडी.
हा.
आणि आज मासे मारल्याशिवाय यायचंच नाही.
हा, बापू काकाने बिडाच उचलला.
माझं जन्म ठिकाण आहे तिथे घाटकोंडवाडी.
वाटी बापू काका बसले आहेत.
हा.
बरं वाटतं ना? थंडी आहे, गाडीवर थंडी जोरात लागते.
थंडी खूप लागते. घाटकोंडवाडीवर माझा जन्म झाला. गाववाडी.
सह्याद्रीच्या पायथ्याशी नदीवर फिशिंग करायला.
हा, राटकोंडी वाडीवर.
हा, राटकोंडवाडी.
हा, राटकोंडवाडी.
हाय, नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण फिशिंगचाच आहे, पण लोकेशन वेगळं आहे. तर आम्ही आलोय दुसऱ्या वाडीमध्ये आलो, म्हणजे आमच्याच गावामध्ये पण दुसऱ्या वाडीमध्ये आलोय. तर किती मासे मिळतात ते बघूया. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. मित्रांनो, आम्ही दुसऱ्या गावात आलोय. गाव वेगळं, वाडी वेगळी आहे. मित्रांनो, कंटिन्यू राहा. भाडा घेतला?
नाही, भाला नाही आणला. हा, काय होतं? काय पा असं पडलं पडलं पागरं. हे किरवी आहे तिथे. थांब, हे हे बघ, किरवी आहे इथे. थांब थांब.
बापू उडवला तिला.
काय म्हणतो? बाला असा मारतात.
गेला गेला.
काय जाईल?
तर गेलातला.
जाईल काय? हा.
बरं.
काडवी काडवी बिडवी असेल हा
तर मित्रांनो, माझ्याकडे काय बॅटरी नाही आहे आणि मासेमारी बघा, हे बघा चालू आहे. मी काठावर उभा आहे.
एखाद्या माणसाला दया पण येते.
मित्रांनो, कंटिन्यू राहा. कारण मासे अजून मिळत नाहीत, त्यांना पाहिजे तसे मासे मिळत नाहीत.
मग मासे मासे
तर मित्रांनो,
इकडे होते तुम्ही.
नदीवर आलोय आम्ही. तर ह्या नदीला मासा एवढा नाही आहे.
म्हणणार का मासा? बारीक मासे.
इकडे विकासाने आहे, रुपेश आहे. विकास भाईंची मासेमारी बघा. शोधतायत मासे, असे शोधायला लागतात मित्रांनो आता मासे.
शोधूनच पकडायचे.
शोधूनच पकडायचे म्हणतात.
गळ्यात हात घाल.
भेटले पातुक.
भेटला, दाखव, दिखाओ.
फडफडताय.
भाईने दुसरा पण पकडलाय. मूडमध्ये नाही आहेत.
नाही, मूडमध्ये आहेत, पण मासा दिसला पाहिजे ना.
मासा दिसत नाही. मासा दिसला तर जरा जोश येतोय ना. तर मित्रांनो, हे बघा, तिघे तिघे जण आहेत. मेहनत बघा मित्रांनो, हे बघा. अरे,
गिर गया.
फिर काय, जाने दे.
जाने दे भाई.
दोन आहेत.
वाट आहे काय?
त्याच्या एक गेली छोटी ते.
आधी ते सपकून गेली कधी?
ही भेटली.
एक भेटली.
मोठी ते घालव.
टाकायच्या आधीच ठेवा मी. मी काय?
चांदणं आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे ना मासा थांबत नाही. चांदणं जास्त आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा, चांदणं आहे, त्यामुळं चांदण्यामुळे मासा स्थिर होत नाही, म्हणजे एका जागेवर थांबत नाही. हे बघा, हे बघा, हे चांदणं आहे.
येत नाही का?
नाही, तिकडे पाणी पण भरपूर आहे.
मेलं नाही का?
तर हे आता कंटाळले. मोठा आहे तो.
आहे हे पक्की मारतोस का रे?
कापूचे का मुंडकं पोत रे.
दांडकी होते.
काय आपलं मुंडकं पोत, आता उडी मारली.
हा.
पेवते पेवते. हा. मित्रांनो, चांदण्यातून थांबत नाही मासा म्हणतो.
नाही रे, म्हणण्यासारखे मासे पण नाही यायला नशीब.
पाण्यामुळे गेला
मूड ऑफ झालेला आहे बाप्पा कंचा.
तरी बरं
बघूया, कंटिन्यू राहा मित्रांनो. पौर्णिमेला
हा, पौर्णिमा संपल्यानंतर
चांदणं कमी होईल.
कमी होतं ना, एक एक रात्र म्हणजे एक एक तास कमी होणार.
हम्म. हम्म.
8 वाजता, 9 वाजता असं तासा तासान कमी होतं चांगलं.
अच्छा.
त्यामुळे नको आणि कोणी केली आहे.
अरे खा ना, जा ना.
मित्रांनो, चांदणं खूप होतं, त्यामुळे आम्ही जास्त फिरलो नाही, लवकर प्लेट प्लेट घेऊन ये, प्लेट.
कशा प्लेट?
एवढं काय बाबा? आमचं टाक टाक, हे थोडंसं टाका.
टाक त्याच्यात आता मग.
थोडंसं टाक.
बापून आता खाल्लं नसतं, खाल्लं नसतं.
हे थोडे टाक. तुझ्या मुलांना घेऊन जा. अरे, तुझ्या मुलाला घेऊन जा ना.
किती मिळाले ते? कमी मिळाले ना.
म्हणजे काय आपल्याला चार चारच खायचं असतं.
त्याच्यातलं थोडंसं थोडंसं घे तू.
हे खाणार.
थोडं तू घे.
बापू काका म्हणत आहे
किरव्या तुम्ही खाणार आहे?
कशा?
कमी मिळाले.
अरे घे ना थोडं, असं नाही करतो.
हे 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 तो खाणार आहे का बाबू?
नाही नाही, एक शेगडी बिगडी घेऊन जा घे.
वाटपाचा विषय.
मग हे थोडं आणि तो थोडं त्यांना ठेव.
आता मग टाका.
अरे मला मी कुठं घेतो?
एवढे खेकडे.
ते हात लावतात.
आठ टू टाक म्हटलं.
टाक रे. हे हे टाक सगळे.
मोठं खावा.
मोठ्या त्याला आतमध्ये ने.
घे त्या पोरग्यानं पोरग्यानं घेऊन जा.
टप्प्याला पाळा ना.
पण आताच बनवा सांगा.
बरं बरं बरं, काय थांब, ठेव ठेव ठेव.
टाकून दे.
काका राहून दे ना तो.
घे.
काका राहून दे, मला पाळायचं त्याला.
चल.
हा बघ काय, हा बघ काय मोठा.
हा, चल. ते खेकडी खेकडी घे.
बरं झाले, अजून घ्या नाही तर.
बॅटरी हवी.
खेकडी घेऊन जा.
का?
घेऊन जा खेकडी, नाही कोण हे करणार. काय घेऊन. मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.